पंधरा जूनपासून शाळा सुरू झाल्या आणि विद्यार्थ्यांची शाळेत हजेरी लागायला सुरुवात झाली. त्यातच पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागात शिक्षण घेणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना आपल्या शैक्षणिक जीवनात शैक्षणिक साहित्यांपासून वंचित राहू नये म्हणून अनेक संस्था शैक्षणिक साहित्यांचे वाटप करत असतात. त्यात सोबत विविध उपक्रम देखील राबवत असतात. गोरगरीब विद्यार्थ्यांना आपल्या अंगी असलेल्या कलेचे त्याचसोबत अभ्यासक्रमाचे धडे गिरवण्याकरिता मुंबई येथील बोरिवली पूर्वच्या ओमकार भजन चॅरिटेबल ट्रस्टकडून वह्या पुस्तकांसोबत आवश्यक असलेल्या स्टेशनरी साहित्य आणि स्कूल बॅग यांचे वाटप वाडा तालुक्यातील दुर्गम भाग असलेल्या मांडवा येथील शाळेत शिक्षण घेणाऱ्या शेकडो गरीब विद्यार्थ्यांना करण्यात आले. यावेळी ओमकार भजन चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते व त्यांनी विद्यार्थ्यांना ही छोटीशी मदत केल्याचे सांगून आनंद व्यक्त केला. तसेच यापुढेही गोरगरीब विद्यार्थ्यांना अशाच प्रकारे मदत सुरू राहील असे आवाहन देखील केले.